देवांगना.
आमचा फोटोग्राफर फोटो काढतोय. Hello guys, welcome back to our channel. तर आज आम्ही आलेलो आहे रुपेश आणि सायलीच्या लग्नाला. तर व्लॉग नक्की लास्टपर्यंत बघा, खूप मजा करणार आहोत आम्ही. आणि माझ्या पाठीमागे बघताय गणपती बाप्पाची खूप सुंदर मूर्ती. तर चला जाऊया आतमध्ये.
ते मणियोगिले भुजगुणी मोर्या शशांकानना पातो ते पदकर्षणिकान क्षिप्रा वेद्रवती महासुरनदी
पाठी पाठी होत जा, पाठी पाठी होत जा.
ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलय समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगला.
काय पण बोलते डान्स करत
लक्ष्मी कौस्तुभ पारिजातकसुरा बलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहगौ स्मरामि. सुमुहूर्त सावधान, लक्ष्मी नारायण चिंतन सावधान, उमामहेश्वर चिंतन सावधान, ब्रह्म सावित्री स्मरण सावधान, श्रीकृष्ण रुक्मिणी स्मरण सावधान, तरुलतिका स्मरण सावधान, चंद्र रोहिणी स्मरण सावधान, शुभमंगल सावधान.
होय, थांबा थांबा थांबा.
एक दोघांनी लुक दे इकडे. पटापट पटापट. चांगली वाली स्माईल दे. इकडे याच्याकडे बघायचं, माझ्याकडे.
तोंडातला विडा येतात का? इधर हातात धर, तुला पण सांग. टाकून दे बाजूला. दे तिकडे, दे तिकडे.
खाली खाली ठेवा तिकडे.
चल, तू आधी माळ घाल.
हॅलो.
चला, हार घ्या दोघांनी.
एक मिनिट, तुम्ही थोडा मागे व्हा ना काका.
काम करा, तुम्ही मागे या.
एक मिनिट, तुम्ही त्या साईडला.
खूप मुश्किलने आपल्याला विशू भेटली आहे, नवरीची बहीण आहे करवली. कसं वाटतं आज ताईचं लग्न आहे?
खूप मस्त वाटतंय, खूप छान.
ताईला घालवतेस
म्हणून
म्हणूनच मस्त वाटतंय. आज डान्स बिन्स करणार आहे ती आणि सगळ्यांनी आपण बघूया ब्लॉगमध्ये तर दिसेलच.
खूप घाण करणार आहे मी, खूप घाण करणार आहे. प्लीज तो पार्ट स्किप कर.
ठीक आहे, आता ती खूप बिझी आहे, आपण परत थोड्या वेळाने तिला भेटूया.
Okay, bye bye.
Bye.
आणि तोपर्यंत तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you, thank you. आमचा फोटोग्राफर फोटो काढतोय. आणि हा अखिल, अखिल आहे तो का आपला खास फ्रेंड. आज त्याच्या पण खास फ्रेंडचं लग्न आहे, तर काय सांगशील?
लग्नाला खूप मजा आली आम्हाला. सकाळपासून आम्ही खूप काम करतो आणि दोघं आता गेले आहेत.
नाही नाही, बोल बोल.
दोघं आता गेले तयार व्हायला. ते बघा, ते बघा, ते बघा आले, ते बघा.
ते बघ आले आले, दोघं जण आले.
ते बघा, दोघांना स्टेजवर चढतात तेव्हा.
आणि सांग चॅनलला सबस्क्राईब करायला.
आणि हा आणि आमचा मित्राचा चॅनल आहे, तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा, हमारे ग्रुप की और एक डांसर, आज इसके खास दोस्त की शादी है, तो कैसा लग रहा है तेरे को आज? और एक तेरे दोस्त का विकेट निकल रहा है आज,
वो पहले से निकला हुआ था, अब ऑफिशियली निकल गया.
ऑफिशियली निकल गए. तो तू डांस वीन्स करने वाली है कि नहीं?
वो तो पहले से निकल. मैं रिकॉर्डिंग करूंगी तुम लोग के डांस का.
कैमरामैन को भी बोल रिकॉर्डिंग करने के लिए.
वीडियोग्राफर है कि नहीं? हाँ, वीडियोग्राफर भी है.
चलेगा चलेगा.
साड़ी पे नाचने वाले हो? वाह वाह वाह.
अजून अभी तक आए नहीं है वो लोग. चला, फायनली नवरा नवरी. कसं वाटतंय दोघांना पण?